श्रुत साळवे यांनी जे काही सहाशे लोकांचं पत्र लिहिलेलं होतं ते ज्युडिशियरीवर दबाव आणणारं पत्र होतं. प्रत्येक भारतीयाने ठरवायला हवं की आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये वरती प्रेशर आणून, जनतेचं प्रेशर, पॉलिटिकल प्रेशर नाही, म्हणजे भारतातले सर्वोत्तम वकील श्रुत साळवे यांनी जे काही सहाशे लोकांचं पत्र लिहिलेलं होतं ते ज्युडिशियरीवर दबाव आणणारं पत्र होतं. कारण का साळवे ज्या पद्धतीने स्टेट बँक ऑफ इंडियाला डिफेंड करत होते इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये आणि कोर्ट ऐकायला तयार नव्हतं, त्यांच्या मनात ही भीती होती की कोर्ट परत एकदा ई व्ही एम मशीनवरनं आपल्यावरती येणार आहे आणि म्हणून कोर्टाला दबावाखाली ठेवण्यासाठी म्हणून साळवेंनी तो सहाशे वकिलांना घेऊन आरोप केला होता. हे जेव्हा तुम्ही असं बघाल ना तेव्हा ते अवघड वाटतं, पण जेव्हा तुम्ही एक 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 मुद्दा जॉईन करत जाल तेव्हा तुम्हाला कळेल हे किती परफेक्ट आहे. आणि त्याच साळवेंच्या समर्थनार्थ माननीय मोदी साहेबांनी ट्विट केलं होतं. मुळात साळवेंचंच ट्विट चुकीचं होतं. तुम्ही कोर्टावरती दबाव नाही आणू शकत आणि कुठलाही निकाल चुकलेला आहे असं वाटत नाही. तुम्हाला जर पैसे मिळाले तर ते पैसे पब्लिक डोमेनमध्ये आले पाहिजेत. हे सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलंय चुकीचं काय सांगितलंय? आणि सरकारने पाहिजे तेवढे प्रयत्न केले हे लपवण्याचं, नाही ऐकलं सर सर्वोच्च न्यायालयाने. पण काल हे सरकारमुळेच लोकांना कळतंय असं मोदीजी सांगून मोकळे झाले की आमचं सरकार होतं म्हणून एवढी ट्रान्सपरन्सी आली. मग तुमचे साळवे, तुमचे तुषार मेहता का बरं एस बी आयच्या बाजूने असे भांडत होते की जणू काय काय आम्हाला सांगणारच नाही आम्ही तुम्हाला, हे सगळं गुपित आहे. भारताच्या लोकशाहीमध्ये गुपित काहीच राहू नये अशी लोकांची प्रामाणिक इच्छा आहे. तुम्हाला कोटी मिळाले, किती कोटी ह्याला मिळाले, किती कोटी त्याला मिळाले, हे जनतेला कळलं पाहिजे ना. काम लो पैसा दो ही जी काय नवीन नीती आली आहे ती नीती काय आहे ते समजलं पाहिजे ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.